अनंतकोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक आदमापूर निवासी श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांग भलं. प्रिय प्रेमळ मामा भक्त हो, असं म्हणतात, जिथे भाव असतो तिथे देव असतो आणि ईश्वराची भक्ती करायला फक्त तुम्ही मंदिरातच गेलं पाहिजे असं काहीच नाही. तुम्ही फक्त त्यांचे नामस्मरण केलं तरीही ती खूप मोठी सेवा होते. मामांच्या कृपेने आणि आशीर्वादाने खूप जणांच्या आयुष्याचे सोने झाले आहे. तुम्हालाही जर अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही मामांची सेवा सुरू करा आणि जर कुठलीही सेवा करणे तुम्हाला शक्य नसेल तर फक्त नामस्मरण तरी करा आणि मामा सदैव तुमच्यावर कृपा करतील. आणि तुमचा मामांच्या या शक्तीवर विश्वास असेल तर comment मध्ये मामा माझे ब्रह्मांड नायक असे टाईप करा आणि आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचे तरी हरलेले मन जागृत होईल आणि तोही भक्ती मार्गाला लागेल आणि न कळत तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल, म्हणून नक्की शेअर करा. 100 याग केले म्हणजे इंद्र होतो आणि इंद्राच्या 5 पट ताकद ब्रह्मदेवात आहे, ब्रह्मदेवाच्या 6 पट ताकद विष्णूत आहे आणि विष्णूच्या 7 पट ताकद शंकरात आहे, शंकराच्या 100 पट ताकद क्षीरसागरातील महाविष्णूत आहे आणि महाविष्णूच्या 1000 पट ताकद नवनारायणात आहे आणि नवनारायणाच्या 10,000 पट ताकद विराट स्वरूपात आहे आणि विराट स्वरूपाच्या 1 लाख पट ताकद मायेत आहे आणि माया ज्यापासून निर्माण झाली त्याच्या ताकदीला अंतच नाही आणि त्याला अनंत म्हणजेच ब्रह्मांड नायक बाळूमामा म्हणतात. तर प्रिय प्रेमळ मामा भक्त हो, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख दुःख आणि चढ उतार हे येतच असतात आणि हेच आयुष्य आहे. आणि या चढ उताराच्या आयुष्यामध्ये जेव्हा तुम्हाला खूप थकल्यासारखे, हरल्यासारखे आणि अस्वस्थ वाटेल तेव्हा मामांकडे रोज रात्री झोपण्यापूर्वी एक प्रार्थना करत जा. यामुळे तुमचे मन देवापुढे हलके होईल आणि तुमच्या मनातील भाव देवापर्यंत नक्की पोहोचतील. मामांजवळ एकच प्रार्थना करा, मामा, हे घर तुमचे आणि मीही तुमचाच आहे. जे ठरवाल ते माझ्या भल्यासाठीच असेल. काहीही करा, पण माझे मन कधीही विचलित होऊ देऊ नका आणि जी सेवा करून घेताय त्यात कधीही खंड पडू देऊ नका. आणि न कळत काही चुका होत असतील तर त्या चुकांना हे ब्रह्मांड नायका आळा घाला. कोणाविषयी माझ्या मनामध्ये द्वेष, तिरस्कार येऊन देऊ नका. कोणाविषयी राग नको. सर्वांशी प्रेमाने राहण्याची बुद्धी द्या आणि कायम सर्वांच्या पाठीशी राहा. हे ब्रह्मांड नायका मामा, या पृथ्वीवरील रंगमंचावर तू मला जे पात्र दिले आहे ते उत्कृष्टपणे निभावून घे आणि यासाठी माझ्या शरीरात जे जे आवश्यक गुण आहेत, कौशल्य आहेत ते विकसित कर आणि तुला अपेक्षित परिणाम साध्य कर. पण हे देवा मामा, हे करत असताना मला तुझ्या अनन्य भक्तीची लस दे, जेणेकरून अहंकाररूपी व्हायरसची लागण मला होणार नाही आणि मी तुझ्या चरणापासून कधीही दूर जाणार नाही. हे देवा, तू माझा पिता आहेस, माता आहेस, गुरु आहेस. मला प्रेरणा दे, मला मार्गदर्शन कर. मनाला आपल्या शक्तीने ताब्यात आणणे फार कठीण आहे. ती थोर माणसाची गोष्ट आहे. ज्याप्रमाणे पारा समोर टाकला तर तो दिसतो, पण काठीने मारला तर तो मारला जात नाही. त्याचप्रमाणे मन आहे. हे समजते, पण ते आवरता येत नाही. म्हणूनच भगवंताला शरण जावे. तुमचा देखील मामांच्या या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपला व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये देव महान आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. मामा म्हणतात, काळजी, तळमळ आणि दुःख ही बद्धपणाची लक्षणे होत. मला सुख नाही आणि दुःखही नाही असे ज्याला वाटेल तो मुक्त समजावा. फळाची अपेक्षा ठेवून आपण जी कृती करतो ते कर्म होय, पण फळाची काहीही अपेक्षा न ठेवता आपण जे कर्म करतो ते कर्तव्य ठरते आणि असे कर्तव्य भगवंताच्या स्मरणात करीत राहणे हाच परमार्थ.
आणि हे करीत असताना भगवंताला दृष्टीआड न होऊ देणे याचेच नाव अनुसंधान होय. तुम्हाला एक गोष्ट सांगते. दुसऱ्याचे घर जळले हे कळल्यावर एकाने त्यास पत्र लिहिले की भगवंतावर विश्वास ठेवून समाधानात राहावे. आणि पुढे त्याचे स्वतःचेच पैसे बँकेत होते ते बुडाले, तेव्हा तो रडू लागला. याचा अर्थ लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि आपण मात्र कोरडे पाषाण असे नसावे. जे आपण दुसऱ्यास सांगतो तेच आपण आपणास सांगावे. आज आपल्याला समाधान का मिळत नाही तर आपला अभिमान त्याच्या आड येतो. कर्म करीत असताना किंवा केल्यावर त्याबद्दल अभिमान झाला नाही तर आपल्याला भगवंताचे प्रेम लागून समाधानाची प्राप्ती होईल आणि यात काही शंका नाही. देव म्हणतो, संकट तुमच्यातील जिद्द पाहण्यासाठी येत असतात. काही वादळे विचलित करण्यासाठी नाही तर वाट मोकळी करण्यासाठी येत असतात. हे लक्षात ठेवा आणि प्रत्येक गोष्टीला नकारार्थी घेऊ नका. आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदला. जेव्हा तुमचा दृष्टिकोन बदलेल तेव्हा तुमच्या मनाला समाधान मिळेल आणि दुसरे कसे वागतात याचा विचार करू नका, कारण तुम्ही त्यांना बदलू शकत नाही. तुम्ही स्वतःला बदला, स्वतःला समाधानी ठेवा आणि स्वतःला आनंदी ठेवा. आणि निघून गेलेला क्षण परत कधीच येत नाही. गेलेल्या क्षणांचा विचार करत बसू नका. पुढे काय करायचं आहे याचा विचार करा, प्रयत्न करा. मी तुमच्या सोबत आहे. विजय हा तुमचाच असेल. घाबरू नका, मी सदैव तुमच्या सोबत आहे. मामा म्हणतात, मी तुमच्यावर प्रेमाचा वर्षाव करत आहे. माझ्या कृपा आशीर्वादाने तुम्हाला झाकत आहे. मी तुम्हाला दिलेली शक्ती अनुभवा. घाबरू नका किंवा खचून जाऊ नका. पुढे जा, कारण मी तुम्हाला धडपडताना पाहतो आहे. आणि माझ्या प्रिय मुला, माझी कृपा तुला दिली जाईल. आणि स्वतःला कधी एकटे किंवा गोंधळलेले समजू नकोस. फक्त प्रार्थना कर आणि मी तिथे आहे. आणि तुला हव्या असलेल्या चांगल्या गोष्टींची आत्मविश्वासाने वाट पहा. काही भक्तांना माझ्या प्रेमावर शंका आहे, पण तू हे ऐकलेस, मोठे आशीर्वाद तुझ्या जवळ येत आहेत आणि या आश्चर्यकारक प्रेमावर विश्वास ठेव.
हे प्रेम धरून राहा, ते कधीही कमी होत नाही. आणि तू जर माझ्यावर विश्वास ठेवला आणि कधीही हिंमत हरली नाहीस आणि पुढे जात राहिला तर तू आयुष्यात नक्कीच आनंदी आणि समाधानी राहशील. तर बोला मग बाळूमामांच्या नावानं चांग भलं. तर मामा भक्त हो, मामांचा हा दैवी संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.